नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Navi Disha Academy मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती फॉर्म चालू आहे आणि त्यामध्ये तुमच्या मनामध्ये की आता पोलीस भरती ग्राउंड कधी चालू होतं आणि पेपर कधी असेल, तर हा सगळा संभ्रम बऱ्याच विद्यार्थ्याच्या मनामध्ये. कोणी म्हणतं लवकरच चालू होईल 45 दिवसामध्ये, कोणी म्हणतं 30 दिवसामध्ये, कोणी म्हणतं 20 दिवसानंतर, कोणी म्हणतं निवडणुका झाल्यानंतर जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये चालू होईल. आता ग्राउंडचं काय वेध घेत असताना मागे पुढे मागे पुढे ज्या काही तुमचं मन द्विधा मनस्थितीमध्ये आहे, तर अशा वेळेस काय करायचं, मन हे द्विधा मनस्थितीमध्ये न ठेवता, कन्फ्युजन न होता, कसे होईल काय होईल या विचाराशिवाय सतत प्रॅक्टिस करत राहणे, सतत अभ्यास करत राहणे यातच खरं यश दडलेलं असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मनावर कोणत्याही प्रकारचं दडपण न घेता तुम्ही ग्राउंड व्यवस्थित करा आणि अभ्यास व्यवस्थित चालू ठेवा. तर मग आता याच्यामध्ये आपल्याला घेत असताना काय करायचं आहे, तर आता ग्राउंडची तयारी करत असताना प्रथम आपल्याला त्याचा समाचार याचा आहे, नंतर अभ्यास कसा करायचा आहे याचा सुद्धा समाचार याचा आहे. तर चला मग या ठिकाणी तर आता समोर ग्राउंड आलेलं आहे, मुंबईची भरती आहे. अशा पद्धतीचा समोरचा आपण मुंबईची भरती धरूया किंवा अलीकडची सुद्धा भरती धरूया. कोणी काही विद्यार्थी नवीन आहेत, ते नवीन तयारीला लागलेले आहेत, काही मूळचे उपजत गुण असलेले सुद्धा आहेत आणि काही 2-3 वर्षापासून, 6 महिन्यापासून, 3 महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहे. तर यांनी काय करायचं, सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं, आता थंडीचे दिवस आहे, आता या थंडीचा फायदा उठवणं खूप महत्वाचं आहे. नाही तर थंडी आहे म्हणून अंगावर यायचंय झोपून राहायचंय आणि केव्हा रनिंगला निघायचंय असं पण झालं नाही पाहिजे. कोणी काय म्हणतं, हे असं म्हणतं, ते तसं म्हणतं, हे अकॅडमीवाले असं म्हणते, ते अकॅडमीवाले असं म्हणतात, हा कोच असा म्हणतो, तो कोच तसं म्हणतो. आता हे सगळ्या प्रकारचं ऐकून घेऊन घेऊन तुम्ही नुसतं बस अभ्यास करण्याच्या ऐवजी फक्त तुमचा दिमाग याच्यामध्येच आहे, नेमकं काय करायचं आहे, कसं होईल, काय होईल, हे सगळं सोडून द्या. तर सगळ्यात महत्वाच्या काही गोष्टी मी जर तुम्हाला चांगल्या वाटत असेल त्या घ्या, चांगल्या वाटत असेल त्या सोडून द्या. आणखीन एखादा कोणी सांगत असेल त्या चांगल्या असेल त्या घ्या, सोडून द्या. आणि 2-4 जणांचं ऐकायचं आणि आपल्या कामाला लागायचं. तर मग आता इथं काय करायचं आहे, तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, थंडीचे दिवस आहे, सकाळी उठायचंच, रनिंगला जायचंय, थंडीची सवय लावायची, गारगार वारा आहे म्हणून घाबरायचं नाही. अर्धा किलोमीटर पळा वाटत नाही, अर्धा किलोमीटर पळाल्यानंतर ऑटोमॅटिक तुझे पाय खुले होतील आणि त्या ठिकाणी पळायची इच्छा निर्माण होईल आणि जास्तीत जास्त या ठिकाणी पळू शकेल. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर पोलीस भरतीला पुरुषासाठी 1600 मीटर आणि महिलासाठी 800 मीटर आहे. तर या दोघांनी काय करायचं, सगळ्यात महत्वाचा हा सवाल आहे. तर काही जण काय करतात, 1600 मीटरची प्रॅक्टिस करतात. खरंच ऐन वेळेत तुझं त्या ठिकाणी दम पुरेल का, स्टॅमिना राहील का? आणि जी ताई आहे ती फक्त 800 मीटर पळण्याची प्रॅक्टिस करत असन तर तू त्या ठिकाणी 400 मीटर किंवा 600 मीटरवर थांबशील, काही फायदा नाही त्याच्यामध्ये. तर म्हणून या दोघांनाही सुद्धा महिला आणि पुरुषासाठी माझा सल्ला आहे, तर आता तुम्ही कमीत कमी 5 किलोमीटरची दररोज डेली रनिंग असावी. कारण समजून घ्या एक एक मुद्दा, पळू नका. या व्हिडिओ पासून पळसाल तर समजणार नाही. कारण 5 किलोमीटर का म्हणत आहे, याच्यामध्ये 5 किलोमीटर मध्ये काही मुलं काय करतात, सुरुवातीला एकदम पळतात आणि थांबतात, पाय जाम होतात. डेली तेच कृती करतात, 2-2.5 किलोमीटर पळतात, 1600 मीटर पळतात, पळतात पळतात थांबतात, पुन्हा त्यांच्यामध्ये पेन तयार होतात. अरे बाबा, तुझे पेन तयार व्हायला लागले असेल तर काय कर, कमीत कमी परिस्थिती चेंज कर. आज तू जोरान पळाला असन, तू थांबला असन, रिलॅक्स एक्सरसाइज केली नसन आणि त्या ठिकाणी काय होतं, तुझ्या पायामध्ये पेन तयार होत आहे. आता पेन तयार झाले असेल तर दुपारनंतर रनिंग करताना तुझे निघून जातील. ताण कशाला घेतो, पूर्ण रिलॅक्स एक्सरसाइज केली तर निघून जातील. पेन कशामुळे तयार झाले हे समजून घेणं महत्वाचं आहे. तर त्याचं टेन्शन घेऊ नका, पेन तयार होतं चालला इंजेक्शन गोळ्या घ्यायला, त्या भानगडीत पडू नका. तर 5 किलोमीटर रनिंग याच्यासाठी करायची की जितकं कमीत कमी तुम्ही 15 मिनिटं जाणं आणि 15 मिनिटं येणं केलं नवीन विद्यार्थ्यांनी, किंवा जो लयच कंटाळा आला असेल तर त्यानं जाणं येणं केलं तर अर्धा किलोमीटरमध्ये 5 किलोमीटर मोकळ्या मनात पळू शकतो की नाही. भलाही तुझा टाइम 16 मिनिटाचा येत असेल, टेन्शन घेऊ नको, पण पळ, थांबू नकोस, कारण त्या ठिकाणी स्टॅमिना वाढेल. आणि त्याच्यानंतर रनिंग कधी काय करायचं असतं, ज्या दिवशी कंटाळा आला तर हळूहळू का होईना पण पळायलाच पाहिजेत, कारण स्टॅमिना हा खूप महत्वाचा आहे. जोपर्यंत तुमचा रोड हा क्लिअर होत नाही, खड्डे खुड्डे असतील आणि त्याच्यामुळे गाडी आदळते, चाक आउट होतंय, त्याच्यामध्ये काही फायदा नाही. त्याच्यामुळे काय करायचं आहे की स्टॅमिना म्हणजे का आपला रोड क्लिअर होणे, आणि त्याच्यावर आपण काय करायचं, 2 नंबर स्टेपिंग. 5 किलोमीटर मध्ये स्टेपिंग शिका. त्यामध्ये पंजावर कसं पळायचंय, सरळ रेषेमध्ये हात कसे हाणायचे, त्या ठिकाणी सर सांगतोय. पळताना एक काळजी घ्यायची, 5 किलोमीटर पळत असताना कानापासून हलके हात आणायचे सरळ रेषेमध्ये, खांदे हलद्याचे नाही, झुकतं शरीर ठेवायचं आहे. पायावर तुमचं गुरुत्वाकर्षण शक्ती काय कुठे असते, जमिनीकडे असते. झुकतं शरीर ठेवायचं, कानापासून कमरेच्या मागे हात जाऊ दे, हलके हात आणून. तुम्ही जितके हात आणणार तुमच्या स्टेपिंग लांब पडणार. आधी पंजा नंतर एडी. आता समोरचा जो एखादा काही जागच्या जागीच असं पळत असन तर तो काय करून दुडूक दुडूक पळतो फक्त त्या ठिकाणी. त्याच्या 2-3 टांगा असेल तर जो हात हाणत असेल तर त्याच्या लंबाल्या टांगा पडतात.
ते याच्या 2-3 पडतात तर त्याची एकच पडते आणि तो अल्लादी पुढे निघून जातो. फक्त तुमचं त्या ठिकाणी असं या ठिकाणी पाय रेलून टाकायचा नाही. तुम्ही रोडवर पळा, खडकावर पळा, पाऊल रस्त्यावर पळा, गाड रस्त्यावर पळा, पण पळत असताना काय करायचंय, जमिनीवर त्या ठिकाणी असं टाईट या ठिकाणी फोक काढून पळायचं नाही, झुकतं शरीर ठेवायचंय, हलक्या हाताना वेट तोलून पळायचंय. शून्य अवस्थेमध्ये वजन तोलायचा प्रयत्न करा आणि त्याच्यानंतर काय करायचं, पळत असताना तुमचा स्पीड ऑटोमॅटिक होईल. सुरुवातीला काय होईल, 2-4 दिवस तुम्हाला वेग येणार नाही, पण एकदा तुम्हाला त्या ठिकाणी प्रॅक्टिस आली, पंजा नंतर एडी, फक्त तुम्हाला मागचा पाय पुढे टाकायचा आहे, एवढं काम करायचंय. आणि तुमचे पंजे हे मागचे सरळ रेषामध्ये असावे, इकडच्या तिकडे वाकडे तिकडे टाकू नका. सरळ रेषामध्ये पाय टाका, सरळ रेषेमध्ये हात आणा, सरळ रेषेमध्ये खांदे असू द्या आणि स्विमिंग तुमची त्या ठिकाणी व्यवस्थित पाहिजे. तुम्हाला दमळ सुद्धा लागत नाही. पाय जास्त टाइम जमिनीवर ठेवू नका, मायक्रो सेकंद मध्ये उचलायचा प्रयत्न करा. आणि त्याच्यानंतर जे रॅपिडेशन मारतात ना डोंगरावर जाऊन आणि त्या ठिकाणी फास्ट मध्ये पळतात, पळताना एक लक्षात ठेवायचं, तुम्हाला माहिती आहे घोडा पळत असताना त्याचे पंजे कुणीकडे असतात, जमिनीकडे असतात, हे ध्यानात ठेवायचंय. आणि पळत असताना तुम्ही तुमचे जे गुडघे म्हणजे टोंगळे उचला आणि पंजावर उचला, जास्त लांब लांब टाकण्याची आवश्यकता नाही. हळूहळू जर तुम्ही टाकलं त्याच्यामध्ये काय होतं, तुमचा स्पीड मेंटेन होतो आणि स्टॅमिना तयार होतो, हे लक्षात घेणं महत्वाचं आहे. तर डोंगराचा फायदा चांगला असतो. काही जणाला डोंगर असेल किंवा नसेल, किंवा एखादं नदी असन, चढ उतार जिथं असन, काही ढाळ असन, चढ असन, त्या ठिकाणी प्रॅक्टिस करा पण करा. तर याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला 5 किलोमीटर मध्ये स्टॅमिना तयार करणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर काही जण 8, 19, 20 मिनिटांमध्ये येत असन, 25 मिनिटांमध्ये येत असन, अर्ध्या तासामध्ये येत असन, त्याच्यानंतर 25 मिनिटं कमीत कमी रिलॅक्स एक्सरसाइज करा, वॉर्मअप करा. म्हणजे रिलॅक्स एक्सरसाइज म्हणजेच काय, वॉर्मअप होय, हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. वॉर्मअप केल्याशिवाय तुमचं अंग मोकळं होत नाही. जो म्हणत असन जायचं, पळत यायचं, पुन्हा घरी जायचं, तुला झोप लागन, झोप ज्यावेळेस अभ्यासाला बसला ना झोप लागन, झोप लागायची नसन तर वॉर्मअप प्रॉपरली कर, कुणीकडच्या कुणीकडं. आता काही जणांना पेन तयार होतात, काही कोच असतात, ट्रेनर असतात, ट्रेनर प्राण्याला शिक्षण देणारे ट्रेनर असतात, जे खेळाडूंना किंवा विद्यार्थ्यांना जे समजा ट्रेनिंग देतात त्यांना कोच असं म्हणतात, मला माहिती आहे. आता त्या कोचनं बी हे लक्षात घेणं महत्वाचं आहे की विद्यार्थी जर समजा उदाहरणार्थ त्यानं चढ मारलेत किंवा रॅपिडेशन घेतल्या, त्याचं कशामुळे दुखलंय, त्याला किती किलोमीटर पळवायचंय, पळून आणायचं, रिलॅक्स एक्सरसाइज कशी घ्यायची, त्याच्यामधून नाही का पेन मधून बाजूला कसं काढायचं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कोणाचे गुडघे दुखतात, टोंगळे दुखतात, कोणाचं समजा बॅक पेन तयार होतं, हातामध्ये तयार होतं. हे कोचला येणं प्रॉपर महत्वाचं आहे. त्या कोचनं प्रॉपरली हे शिकून घेणं महत्वाचं आहे. आणि जो स्टुडंट असतो त्याचं पेन काढून देणं खूप महत्वाचं असतं. काही विद्यार्थ्यांमध्ये कॅल्शियम कमी पडत असेल, त्यानं कोणतं खाद्य खायचं, काय करायचं, त्या ठिकाणी जर पेन तयार झाला असेल, पाण्यामध्ये मीठ कसं टाकायचं, शेकायचं कसं, त्याच्या आयोडेक्सनं मालिश कशी करायची, किती टाइम त्या ठिकाणी त्याच्या पाय म्हणजे पांघरून टाकून किती टाइम झोपायचं, हे सगळ्या गोष्टी सांगणं खूप महत्वाचे असतात. नुसतं सांगून जमत नाही, नाही तर जायचं कोणी ट्रेनर झालेत आणि चाललेत फक्त एकमेकाच्या चढावचढ त्या ठिकाणी विद्यार्थी ट्रेनिंग करायचं. त्यांचं काय होतं, अरे नुसतं त्या ठिकाणी फुफुटा होण्याचं का, फुफुटा होऊन जायचं असं नको त्या ठिकाणी. म्हणून त्या ठिकाणी विद्यार्थ्याला प्रॉपरली मी तर सांगतो की जे कोणी अकॅडमीवाले असो कोणी असो किंवा विद्यार्थी अकॅडमी बाहेरचे असतील किंवा अकॅडमीमध्ये असतील किंवा सर्वांना माझा एक सल्ला आहे, तर सकाळचं ग्राउंड हे 55 मिनिटात झालं पाहिजे. 55 मिनिटामध्ये 5 मिनिटं सूचना देऊन तो विद्यार्थी बाहेर पडला पाहिजे, क्लासमध्ये किंवा अभ्यासाला गेलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या टायमाला त्याचं ग्राउंड फक्त 55 मिनिटं झालं पाहिजेत. आणि जे समजा ग्राउंडचा इव्हेंट जो कमी असेल तर दुपारी फक्त 20 मिनिटं दिले पाहिजेत. त्याचा वेळ फक्त इतकाच वाया गेला पाहिजेत. येण्या जाण्याचा समजा अर्धा तास असेल, त्याच्या पलीकडे त्याचा टाइम गेला नाही पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांना कमीत कमी, विद्यार्थी मित्रांनो जन्माला आलाय ना, लाखो माहिती का, लाखो शुक्राणूमध्ये त्याच्यामध्ये स्पर्धा करून तू जन्माला आलाय. मग आता तुला माहित नव्हतं की इथं स्पर्धा आहे म्हणून आता करावं लागणारच आहे. 12-12 14-14 तास या ठिकाणी अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. कर, काही होत नाही, मरत नाही. त्या ठिकाणी थकला जरी असं रिलॅक्स झाली की माझं म्हणणं आहे की 4 घंटे शिल्लक अभ्यास करतोच, त्याच्यामध्ये असं नवीन विशेष नाही. एकदा स्टॅमिना सवय लागली 4-5 दिवसानं की 12, 14, 14 तास त्या ठिकाणी अभ्यास करू शकतो. करायचाच. अभ्यासाचं नियोजन कसं आहे ते मी सांगणारच आहे. तर मग आता याच्यामध्ये काय करायचं आहे, 800 आणि 1600 मीटर मारायचे असेल तर याच्यामध्ये स्टेपिंग आणि टायमिंग सेटिंग खूप महत्वाची आहे. 1600 मीटर मारत असताना लक्षात घेणं महत्वाचं आहे की सुरुवात जिथून करतो एकदम फास्ट उचलू नका 100 मीटर सारखं, आणि एकदम हळूनही सुद्धा घेऊ नका, आणि इतराच्या मागेही सुद्धा पडत नाही. तर पळत असताना काय करायचंय की 100 ते 150 मीटर मध्ये तुम्हाला काय होतं, तुम्ही गरम होता, एकदम कमी नाही आणि एकदम जास्त पण नाही. याचा सुवर्ण मध्य तुम्ही प्रॅक्टिसनं त्या ठिकाणी साधला जातो.
पहिल्या वेळेस रनिंग 1600 मीटर घेत असताना काही सेकंद कमी येतील. आता यावेळेस आपण असं पळतो, पुढच्या वेळेस असं पळून पाहायचं आहे. नवीन विद्यार्थ्याला स्वतःची अनुभूती घ्यावी लागती. तिसऱ्या वेळेस असं पळाल्यानंतर ज्या बजेटमध्ये तुम्ही 1600 मीटर आउट ऑफ मारता त्याच बजेटचं काय करायचं, सुरुवातीला उचलणं लक्षात ठेवायचं आणि शेवटपर्यंत ती टॅक्टिस वापरायची. ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाची आहे. पळत असताना झुकतं शरीर, हाताची स्विमिंग, पंजावर क्वचितच कुठंतरी टाच टेकली तर टेकली, ना टेकली अशा पद्धतीनं, आणि लंबाल्या टांगा, हाताची स्विमिंग तुमची व्यवस्थित असेल तर लंबाल्या टांगा हमखास पडतातच. आणि जितके हात तुमचे व्यवस्थित वेगानं चालतील तसे पाय सुद्धा वेगानं लांब लंबाल्या टांगामध्ये चालतील, हे पण लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. हाताची स्विमिंग खूप महत्वाची आहे आणि पायाची स्विमिंग आणि सरळ रेषेमध्ये झुकतं शरीर हे खूप महत्वाचं आहे. आणि 100 मीटर मारत असताना मला माहिती आहे तुम्ही 100 मीटर आणि गोळा फेकव जास्त जोर असतो आणि 1600 आणि 800 मीटरवर कमी जोर असतो, असं करू नका. कमीत कमी हप्त्यातून या ठिकाणी 1600 मीटर 800 मीटर घेणं महत्वाचं आहे. आता जर समजा सकाळी 5 किलोमीटर घेतली असेल तर कमीत कमी हप्त्यातून 1-2 वेळेस 1600 मीटर सकाळी घेतले की गेलीच पाहिजे आणि त्याच्यानंतर 1-1.5 किलोमीटर पळून रिलॅक्स एक्सरसाइज घेतले गेलीच पाहिजे. 800 मीटर सुद्धा या ठिकाणी टायमिंग मध्ये, आणि याच्यामध्ये काय करायचं, सगळ्या इव्हेंटमध्ये 10-10 मिनिटाचा गॅप द्यायचा आहे. नाही तर 200 250 300 चालले ग्राउंड द्यायला आणि मध्ये जर अर्धा अर्धा 1-1 तास गॅप पडत असेल तर तो फायदा नाही. आम्हाला या ठिकाणी प्रत्येक इव्हेंटमध्ये 10 मिनिटाचा गॅप पाहिजे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जे 10-10 20-20 विद्यार्थी असेल गावाकडं त्यांनी टायमिंग ठरवून अशा पद्धतीने प्रॅक्टिस करा. हे विशेष म्हणजे अकॅडमीच्या बाहेरच्या विद्यार्थ्यांना माझं सजेशन आहे. अकॅडमीवाल्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं त्यांनी ते ठरवायचं आहे, कारण ते स्वतःच्या अनुभूतीने चालतात. नुसतं इंस्टाग्रामला रील किंवा युट्यूबला रील टाकून फायदा नाही, प्रॉपरली विद्यार्थ्याचा फायदा झाला पाहिजे. अशाच पद्धतीचा ग्राउंड असणं महत्वाचं आहे. तर समजलं? तर याच्यामध्ये काय करायचं आहे, 2 नंबर स्टेपिंग, 3 नंबर टायमिंग सेटिंग. म्हणून हप्त्यातून कमीत कमी वेळेस तुमचा 2 वेळेस हा टायमिंग घेतल्यास गेलाच पाहिजे. घ्या टायमिंग बुधवार आणि शनिवार, बुधवार आणि शनिवार सकाळी टायमिंग घ्या आणि त्याच्यानंतर या इव्हेंटची प्रॅक्टिस करा. ज्यांची 5 किलोमीटरची सवय असन आणि अशा पद्धती टायमिंग घ्यायची सवय असन तर एक कोणताही तुमचा आउट ऑफ इव्हेंट जरी गेला किंवा कमी जास्त 1-2 मार्क कमी जरी पडले, समजा उदाहरणार्थ पडत तर नाही समजा प्रॅक्टिस करणारे विद्यार्थ्याचे विशेष नाही, तर याच्यामध्ये पहिल्या इव्हेंटमध्ये तो ऑटोमॅटिक गरम होतो आणि बाकीचे इव्हेंट ऑटोमॅटिक त्याचे आउट ऑफ जाण्याची शक्यता 99.99% आहे, काहीची 100% आहे. हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. आता इथं 100 मीटर प्रॅक्टिस करत असताना पहिला लक्षात ठेवायचं आहे, याच्यामध्ये 1600 मीटर मध्ये प्रॅक्टिस करायची असेल तर मी तुम्हाला सांगतो, एक 800 800च्या 2 घ्या कधी कधी, ज्यावेळेस 5 किलोमीटर पळत असाल तर 400 400चे सुद्धा तुम्ही 5 किलोमीटर याच्यामध्ये पळू शकतात. 800 मीटर मध्ये फास्ट मध्ये पळू शकतात 1-1.5 किलोमीटर पळाल्यानंतर किंवा 2-2.5 किलोमीटर पळाल्यानंतर. त्याच्यानंतर पळाल्यानंतर काय करायचं? डिप्स मारायच्या, रिलॅक्स एक साईड, साईड टू साईड हात मारायचे, रिलॅक्स व्हायचा, पळता पळता ताबडतोब पळायला लागायचं. हेही सुद्धा इव्हेंट मुवमेंट तुमच्या झाल्या पाहिजे. आता जर समजा 1600 मीटर आणि 800 मीटरचा टायमिंग घेतल्यानंतर काय करायचं? डिप्स मारायच्या, म्हणजे थोडं एकदम थांबायचं नाही. 100 मीटर पळा की 800 मीटर पळा की 1600 मीटर पळा, तर एकदम या ठिकाणी थांबायचं नाही, कमीत कमी तो 1 मिनिट पळत राहायलाच पाहिजे. आणि त्याच्यानंतर डिप्स मारायच्या, रिलॅक्स साईड टू साईड घेऊन रिलॅक्स व्हायचंय. 3-4 इव्हेंट केले की आणि ताबडतोब पळायला म्हणजे सुरुवात पुढच्या इव्हेंटला तयार राहायचं. 100 मीटर मध्ये सुद्धा तसंच करायचंय. आता इथं 100 मीटर वाढत असताना 200 मीटरचा टायमिंग या. 200 मीटर हा 26 सेकंदामध्ये आलाच पाहिजे. 26 सेकंदाच्या आत येत असेल त्याचा आउट ऑफ टाइम आहे, हे पण आपल्या लक्षात घेणं महत्वाचं आहे. कधी 150 मीटरचा टाइम घ्या, 100 मीटरचा मधूमधून टाइम घ्यायचा, ते कधी चढावर टायमिंग घ्यायचा, कधी समान रस्त्यावर टायमिंग घ्यायचा, सर्व पद्धतीचं टायमिंग घेणं महत्वाचं आहे. आणि 100 मीटर घेत असताना एक लक्षात ठेवायचं आहे की याच्यामध्ये काय करायचं, टॅक्टिस सगळ्यात महत्वाची आहे, उचलायची कशी हे महत्वाचं आहे. याच्यामध्ये मायक्रो सेकंद वाचतात, पहिल्या 25 मीटरमध्ये एक सेकंद वाचतो आणि इथून खरी सुरुवात होते, म्हणून इथं तुमचा एक सेकंद वाचला पाहिजे मायक्रो सेकंद, आणि इथे एक सेकंद या 25 मीटरच्या दरम्यान वाचला पाहिजे. म्हणून या ठिकाणी निवडत असताना काय करायचं आहे, ती इथं जागेवर उचलायची कसे, याच्या कमीत कमी 2 टॅक्टिस घ्या, त्याच्यानंतर 25 मीटर 2 घ्या, 2 रॅपिडेशन घ्या, आणि 50 मीटरच्या 2 रॅपिडेशन घ्या, 75 मीटरच्या 2 रॅपिडेशन घ्या आणि 100 मीटरच्या 2 रॅपिडेशन. तर असे जर तुम्हाला या ठिकाणी सवय लागली, आता पळत असताना काय करायचं, झुकतं शरीर ठेवायचं. आता चिपचा मामला कसा आहे ते ध्यानात घ्यायचंय, विचारायचं चिप चालू होईपर्यंत कशा पोझिशन मध्ये राहायचं, सगळ्यात महत्वाचं ते हे समजून घेणं महत्वाचं आहे. तुमच्या रागू दे रागवणारे रागवत असन की त्या ठिकाणी सांगायचं, विचारायचं की चिप चालू कशा पद्धतीनं होते, झुकून होते की उभं राहून होते. जर उभं राहून होत असन समजा उदाहरणार्थ, तर स्टेटमध्ये काही थोडं नंतर ताबडतोब त्या ठिकाणी झुकण्याची पोझिशन घ्यायची, चिप चालू होताच, आणि लगेच आपण काय करायचं, पुढे जायचं. हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे. आलं तुमच्या लक्षात? मायक्रो सेकंद या ठिकाणी तुमचे वाचलेच पाहिजे आणि बरोबर या ठिकाणी 2-2 टॅक्टिस झालेच पाहिजे. समजलं का? कधी 200 200चे घ्या, 200 200चे जर तुम्ही 3-4 जरी घेतल्या, तुमचा 100 मीटरचा ऑटोमॅटिक त्या ठिकाणी टायमिंग निघतो. 2 किंवा 3 200 मीटरच्या घेतल्या तर, आणि त्याच्यामध्ये 1600 मध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. राहिलं गोळा फेकचं, तर गोळा फेक काही जास्त अवघड नाही.
तुम्ही रनिंग आल्यानंतर इलेक्ट्रिक एक्सरसाइज करत असताना तुम्हाला डिप्स मारावं लागते, जोर मारावं लागते, सिटअप सुद्धा घ्यावं लागते आणि ज्या प्रॉपरली रिलॅक्स एक्सरसाइज असतात त्या सुद्धा घ्यावं लागत असतात. कधी कधी काय करायचं, गोळा झलायचा नाही तर टोंगळावून नाही तर पाय वादळून घ्यायचा, तर गोळा झल्ल्याने सुद्धा हलका त्या ठिकाणी गोळा होत असतो. आता वेगवेगळ्या टॅक्टिस याच्यामध्ये असतात की तर दाखवणं थोडं कठीण आहे, तर ज्याला जी टॅक्टिस जमते त्याच पद्धतीनं काय करायचं, गोळा फेकायचा. वेळोवेळी चेंज करू नका, जे तुम्हाला जमते त्यांना आउट ऑफ जात असेल ते करा. काही विद्यार्थी असतात ऑलराऊंडर असतात, त्याला प्रत्येक सिस्टमच्या 5-6 स्टाईल जमतात, त्यांना आउट ऑफ गोळा फेकत असतो. तुम्हाला ज्या स्टाईलनं जमत असेल, परंतु एक लक्षात ठेवायचं, जागा उंच जागा असन गोळा फेक तुमचा जायलाच पाहिजेत ना हमखास, तर जोर 4 इलेक्ट्रिक एक्सरसाइज झाले अल्टरनेट त्या ठिकाणी सिटअप घ्यायचे, सिटअप झाल्यानंतर डिप्स घ्यायच्यात. आलं लक्षात? हे सगळे हे 2 पॉईंट महत्वाचे. आणि जिंच उंच जागा असेल तर उंच पाय ठेवायचे, खाली हात ठेवायचे, त्या डिप्स मारायच्या, त्याने सुद्धा चांगल्या पद्धतीने गोळा वाढू शकतो. तुमच्या मध्ये काय मी सांगतो, जे डोंगर मारण्याची सवय तर त्यांनाही सुद्धा काय होतंय, पायामध्ये ताकद येते, हातामध्ये ताकद येते आणि गोळा हा टेक्निकल पॉईंट मानला जातो, हा सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. पण ताकद असणं आणि टेक्निकल असणं त्याचा गोळा मागे येत नाही. काही जण ताकदीच्या जोरावर फेकतात, काही जण टेक्निकली, तर कधी कधी या दोन्ही गोष्टीची सुद्धा आवश्यकता पडते, हे जाणून घेणं महत्वाचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क घेणं काहीच कठीण नाही. याच्यात कटले तर समजा 3 मार्क कटतील, नाही तर कटणार पण नाही. गोळाफेक हा आउट ऑफ जातोच हमखास या ठिकाणी, तर 47 ते 50च्या दरम्यान ग्राउंड हमखास तुमचं येतच, याच्यात संशय नाही. आणि SRPचं ग्राउंड म्हणजे उजव्या हाताचा मळ. आता हे ग्राउंडच्या बाबतीत तुम्हाला समजलेलं असेल. एक नंबर सांगतो, 5 किलोमीटर दररोजची सकाळची रनिंग ठेवा, हप्त्यातून 2 वेळेस टाइम घ्या. त्याच्यानंतर मधून मधून रॅपिडेशन 5 किलोमीटर मध्ये कसे घ्यायच्यात, 400 मीटरच्या किंवा 600 मीटर 800 मीटरच्या, ते सुद्धा समजून सांगितलं. 100 मीटरची तयारी कशी करायची आणि पळताना ते सुद्धा थोडक्यात समजून सांगितलं. थोडा वेळ झाला याच्यामध्ये. गोळाफेकसाठी दररोजच्या या ठिकाणी दुपार गोळा कमी असेल तर कधी कधी दुपारच्या टायमाला तो इव्हेंटची प्रॅक्टिस करा आणि 100 मीटर कमी असेल तर दुपारच्या टायमाला या 2 इव्हेंटची प्रॅक्टिस करा. 1600 मीटर 800 मीटर सकाळ संध्याकाळ केली चालेल. तर आता पुढचं पहा, अभ्यास कसा करावा. विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थी असे आहे जाळीतून उठला मी तू मामा अशातली गत असणारे काही विद्यार्थी आहे. जवळपास 80-90% विद्यार्थी असे आहेत, अनसंड विद्यार्थी आहे. खरी जी समजा भरती आहे ती 10 ते 20% मध्येच आहे. त्याच्यामुळं त्या नवीन विद्यार्थ्यासोबत काही विद्यार्थी हुशार असतात, ऐन वेळेवर 3 महिने सुद्धा कव्हर करणारे असतात, हुशार असतात, प्रॉपरली उपजत त्यांच्यामध्ये पळण्याची क्षमता असते, कारण आपण गावाकडचे रानगठ्ठे म्हणतो आपण त्यांना, टॅलेंटेड पण असतात आणि शेतामध्ये काम करणारे पण असतात. तर अशा पद्धतीचे काही विद्यार्थी असतात, ऐन वेळेवर सुद्धा तयारी लागले, कारण त्यांची मूळची वाचण्याची सवय असेल आणि प्रॅक्टिस सवय असेल तर शक्य आहे. तर मग आता याच्यामध्ये अभ्यास कसा करायचा सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गणित हा विषय, गणिताला घाबरून जायचं नाही. आता पहिल्यापेक्षा आता गणितामध्ये बरेच काही 80-90% नवीन विद्यार्थी असतात, त्यांचा प्रॉब्लेम असतात, ज्यांना जास्त कालावधी झाला त्यांची प्रॅक्टिस असतात. मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायचे, 2 तास हे डेली गणितासाठी द्यायचे आणि बुद्धिमापनसाठी 2 तास, त्याच्यानंतर मराठी व्याकरणसाठी 2 तास द्यायचे आणि जीके हा दररोज एक स्पेशल विषय, एक विषय हा वाचन झालाच पाहिजे, याची काळजी घेणं खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडी, जवळपास 200 चालू घडामोडी ह्या तुमच्या डेली वाचणं झाल्याच पाहिजे. 200 ते 300 पर्यंत सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. तर हायगाई करू नका, कमीत कमी या विषयाचे 1500 ते 2000 प्रश्न तुम्ही डेली वाचू शकता, याच्यामध्ये मला संशय नाही. आता या ठिकाणी भरती आलेली आहे, तुम्ही नोट्स काढल्यात, तुम्ही सब्जेक्टिव्ह म्हणजे सविस्तर वाचत होता, परंतु तुम्हाला आता वस्तुनिष्ठ प्रश्नावर सुद्धा भर देणं आहे, त्याच्यामुळे नाही का चॅप्टर वाईज असेल किंवा एकत्रित वस्तुनिष्ठ प्रश्न असतील तर वस्तुनिष्ठ त्याच्याकडे सुद्धा दिलं नाही. आणि सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की आता जर समजा उदाहरणार्थ तुमचा पेपर जर समजा 1.5 किंवा 2 महिने बाकी आहे तर असा दररोज एक सराव प्रश्न संच सोडवा, संभाव्य सराव प्रश्न संच, हे ध्यानात घेणं महत्वाचं आहे, कारण तुमची सुद्धा प्रॅक्टिस होणं महत्वाची आहे. आणि विशेष काही जे विद्यार्थी क्लास करतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत क्लास चालतात, रात्रीला सुद्धा क्लास चालतात, कारण या क्लासचा विद्यार्थी त्या क्लासला गेला नाही पाहिजेत अशा दृष्टिकोनातून घेतात. असा अभ्यास होत नसतो. जो चाणक्य विद्यार्थी असन त्यांना टाइम ठरवायचा आहे आणि अभ्यासाला बरोबर लागायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जे सोडत असन तर क्लासमध्ये सुद्धा सांगितले जातात की हेच क्लास सोडवा, पण जो चाणक्य विद्यार्थी असन तो काय करत, आता गणितामध्ये कोणतं पुस्तक येतो पहिल्यापासून प्रॅक्टिस करत असतो, त्या पुस्तकातले या पद्धतीचे अगोदरच्या विविध परीक्षामध्ये प्रश्न आलेले त्या ब्रँडेड पुस्तकातून अभ्यास करत असतो. मग ते बुद्धिमापन, गणित आणि मराठी व्याकरण जीकेचा या बाबतीत त्याला माहिती आहे, त्याच्यातून अभ्यास चालत असतो. पण अशा वेळेस की वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये नवीन प्रश्न कोणते आले त्या भागाकडे पण लक्ष देणं खूप महत्वाचं आहे. काय सांगतोय तुम्हाला, म्हणून दररोजची एक प्रश्नपत्रिका सोडवत असताना त्याच्यासोबत कमीत कमी 3 ते 4 प्रश्नपत्रिका वाचा.
वाचा सांगतो त्याच्यातलं जीके वाचा, मराठी व्याकरण वाचा, कारण कमी कालावधी आहे. कारण तुम्हाला त्या ठिकाणी 1760 प्रश्नपत्रिका असल्यामुळे काय काय सोडवायचं असं होतं, म्हणून 3 ते 4 प्रश्नपत्रिका. त्याच्यात लक्षात येईल की तुम्हाला वेगळे प्रश्न कोणते आहे आणि त्या कोणत्या भागाकडे आपल्याला लक्ष देणं महत्वाचं आहे. हे काय आहे, आता हा टॅलेंटचा पॉईंट आहे, आखरी पॉईंट म्हणतात, सरावाचा पॉईंट म्हणतात आणि टॅलेंटचा पॉईंट आहे. म्हणून नवीन विभागाकडे काय त्या विद्यार्थ्यांनी लक्ष पण देणं महत्वाचं आहे की हा विभाग माग हा प्रश्न माझा जायला नको, म्हणून त्याच्याकडे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. नाही तर आलाय दररोज जर समजा कनी काय करतोय, जातो येतो जातो येतो असं नाही चालत. तर हे अभ्यास करत असताना काय करतो, जातो येतो तर कर, ती प्रॅक्टिसचा भाग आहे, पण त्याच्यासोबत लक्षात ठेव, डोंगरावरून जर पाणी टाकलंय तर डायरेक्ट समुद्रात नाही गेलं पाहिजेत, नाही तर कोरडं होऊन जातंय. त्याच्यासाठी जागोजागी तलाव खोद, म्हणजे या ठिकाणी कोणता भाग त्याच्यामध्ये आहे की इथं मला नाही का मी गचकलो नाही पाहिजे, मागं आलो नाही पाहिजे, माझं लिस्टमध्ये नाव आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्या भागाकडे लक्ष देणं महत्वाचं आहे. म्हणून दररोजचे 2 तास तुम्हाला सांगतो, या ठिकाणी चहा पिऊ नका, तंबाखू खाऊ नका, त्या ठिकाणी एखादं गणित सुटलं नाही म्हणून 90 मारू नका. ही गोष्ट खूप पथ्य बाळगायची, कारण तुम्ही तंबाखू किंवा बिड्या ओढत असन किंवा चहा पित असन झोप येऊ नये म्हणून, तर हा भाग तुमचा चुकीचा भाग करू नका, कारण त्याच्यामुळे तुमचा स्टॅमिना, तुम्हाला दम लागेल, ग्राउंड कमी यायला नको. एखाद्याचं उपजत ग्राउंड येत असन तर तुम्हाला गांजा फुकायचं सांगन, पण तुम्ही फुकू नका, कारण तुम्हाला सवय नाही. त्याचं एखाद्या वेळेस येत असं नाही तर त्याचं काय ते आडम धडम आहे, ते भरती होईल नाही तर भरती होणार पण नाही. एखादा हजारमध्ये 1-2 असे निघतात समजा नमुने, त्याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण त्याचं अनुकरण करू नका. व्यसनापासून दूर राहा. पाणी भरपूर पेत जा, पाणी पित जा, तुम्हाला झोप येणार नाही. जर झोप येत असेल अभ्यास करत असताना, मला माहिती आहे ग्राउंड तुम्हाला 2-3 टाइम करता तुम्ही ग्राउंड, झोप येत असेल तर काय करायचं, तर ताबडतोब बाजूला व्हायचं, चेअर बाजूला करायचंय, जागा सोडायची, ड्यूस मारा, जोर मारा, बैठक मारा, खाली मुंडकं वर पाय करा, किंवा त्या ठिकाणी रस्सी असन तर रश्याहून उड्या मारा. तुम्हाला जे दुखत असन पाय ते सुद्धा मोकळे होऊन जाईल, अंग मोकळं होतंय, तुमची झोप उडल. नसन जमत तर पाणी मारा, आणि जर याच्यापेक्षा काही जमत नसन तर 10 मिनिटं कुशल झोपा, तर 4 तासाची झोप ही 10 मिनिटात सुद्धा होऊन जाते. हा सगळ्यात महत्वाचा पॉइंट हा पकडा आणि त्याच्यानुसार कामाला लागा. तर आता इथं तुम्हाला सांगितलेलं आहे, बरोबर लक्ष द्या. गणित 2 तास, बुद्धिमापन 2 तास, मराठी व्याकरण 2 तास, महत्वाचे चॅप्टर असन अवघड आहे म्हणून सोडू नका, त्याला वाचून टाका, ते प्रश्न वाचून टाका. एखाद्या वेळेस काय होतं, की वाचता वाचता बरोबर त्या ठिकाणी उकल होत चालते आणि बरोबर प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी सोडवा. जे प्रश्न तुम्ही सोडवले, जे चुकले असाल ते वाचा, कारण ज्यावेळेस तुम्ही चुकले असाल तर काय होतं, ठेच लागली तर आपण काय करतो, सावधगिरीनं जिथं ठेच लागलेली आहे तिथून आपण जात असताना व्यवस्थित बघून पुढे जात असतो. म्हणून ठेच लागलेलं ठिकाण नेहमी लक्षात राहतं, चुकलेला प्रश्न हा नेहमी लक्षात राहतो. म्हणून पेपर सोडवल्यानंतर त्याच्याकडे पाहू नका, असं नका करू, ते वाचा, त्याच्याकडे 20-25 मिनिटं त्याला वेळ द्या आणि जे चुकलेलं असेल ते लक्षात राहतं. कारण ह्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या एक एक मार्क सुद्धा तुम्हाला महत्वाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ग्राउंडच्या बाबतीत सुद्धा सांगितलंय आणि अभ्यासाच्या बाबतीत सुद्धा हे दोन्ही चाकं नाही तर बस. काही जण असे असतात अकलेचे बहादर असतात, ग्राउंड निघालं तर नंतर अभ्यासच पाहू. अरे किती दिवस मिळणार, 8 दिवस मिळणार का 15 दिवस मिळणार का 4 दिवस मिळणार पेपर देण्यासाठी? आहे का माहिती याच्यामध्ये? काहीच माहिती नाही. कारण प्रत्येक तुम्हाला काही एका ठिकाणी एकच फॉर्म सांगितलेला आहे. यावेळेस मुलांची संख्या कमी असते, कमी जास्त असते, समजा काही ठिकाणी जास्त असेल तर तिथं तुम्हाला एखाद्या 1.5 महिन्याचा कालावधी मिळेल सुरुवातीच्या मुलांसाठी. पण ज्यांच्या ज्या ठिकाणी कमी आहे तर 4-8 दिवस किंवा 15 दिवस मिळू शकतात. म्हणून तिथं दोन्ही चाकही सुद्धा तुमचे व्यवस्थित पाहिजे, तुमचा ग्राउंड सुद्धा आणि अभ्यास सुद्धा व्यवस्थित पाहिजे. याच्यामध्ये कमतरता अशी भासू देऊ नका. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आता या ठिकाणी तुम्हाला समजून सांगितलंय, आपण समजून व्यवस्थित घेतलंय असं समजून या ठिकाणी मी थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.